लोकसभा निवडणुकीसाठी उत्तर प्रदेशमध्ये समाजवादी पक्ष आणि बहुजन समाज पक्ष यांनी आघाडी केली आहे. समाजवादी पार्टीचे अध्यक्ष अखिलेश यादव आणि बहुजन समाज पार्टीच्या सर्वेसर्वा mayawati यांनी संयुक्त पत्रकार परिषद घेत याबद्दलची घोषणा केली. या पत्रकार परिषदेमुळे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि भाजप अध्यक्ष अमित शहा यांची झोप उडाली असेल असं mayawati ंनी म्हटलेलं आहे. लोकसभा निवडणुकीआधी झालेली ही आघाडी राजकारणामध्ये क्रांती घडवेल असा विश्वासही त्यांनी व्यक्त केलाय. मोदींविरोधामध्ये बुवा बबुआ यांचं का महत्व आहे ते पहा. 2014चा मतदान पॅटर्न जर तोच राहिला तर मात्र भाजपला खूप मोठा फटका बसेल. अखिलेश mayawati एकत्र आल्या तर जवळपास 42 जागा जिंकण्याचा अंदाज आहे. युपीमध्ये लोकसभेच्या 80 जागांपैकी भाजपनं 71 जागा जिंकल्या होत्या. मोदींसाठी हे खरं तर बंपर यश होतं. 2014ला भाजप अपना दल यांची मतदान टक्केवारी हे 43.6% होती, तर एसपी आणि बसपाची 42.1% होती. एसपी आणि बीएसपी आघाडीमध्ये आरएलडी ही असणार आहे, तर मग मतांची ही आकडेवारी ही 43% जाईल आणि याचा भाजपला मोठा फटका बसू शकतो.